तर दहशतवाद्यांना पोसणाऱ्या आणि दहशतवाद्यांना आसरा देणाऱ्या पाकिस्तानला कायम लक्षात राहील असं उत्तर देण्यासाठी भारत सज्ज आहे. कुठल्याही क्षणी भारत निर्णायक हल्ला करू शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर भारतानं अंतर्गत सज्जतेलाही आता सुरुवात केली आहे. एकीकडे भारतीय सेना सज्ज होते तर दुसरीकडे युद्धाभ्यास सुरू आहे, तर भारतीय नागरिक सुद्धा mock drill च्या माध्यमातून सज्ज होत असल्याचं चित्र आहे. कारण उद्या देशभरात mock drill चे आदेश केंद्रीय गृह मंत्रालयानं सगळ्या राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना सुद्धा दिलेत. देशामध्ये दोनशे चव्वेचाळीस महत्त्वाची ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी हे mock drill पार पडणार आहे. सिव्हिल डिफेन्स हे mock drill घेणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या आपल्या राज्यातल्या एकूण सोळा ठिकाणांचा समावेश आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये शत्रूनं जर हल्ला केला तर स्वतःचा बचाव नेमका कसा करायचा याचंच प्रशिक्षण उद्याच्या mock drill च्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे हा संदेश खूप महत्त्वाचा मानला जातोय. तर mock drill च्या दरम्यान किंवा युद्धजन्य परिस्थिती दरम्यान जेव्हा सायरन वाजणार आहे तेव्हा सायरन वाजल्यावर तुम्ही नेमकं काय करायचंय ते आपण जाणून घेऊया. या सरकारी गाईडलाईन्स आहेत ज्यानुसार आम्ही तुम्हाला सांगतोय की सायरन वाजल्यावर काय करायचं. सायरन वाजल्यानंतर अजिबात घाबरून जाऊ नका किंवा गोंधळ घालू नका. तात्काळ सुरक्षित ठिकाणी कसं पोहोचाल याची काळजी घ्या. तुम्ही जर मोकळ्या जागेत असाल तर या मोकळ्या जागेपासून थोडंसं लांब राहा. एखादं घर किंवा कॉन्क्रीटचं भक्कम इमारत यामध्ये आश्रय घेण्याचा सल्ला दिला जातोय. सरकारच्या सूचना यावरती वेळोवेळी लक्ष दिलं जावं. सोबतच अशा दरम्यान युद्ध परिस्थितीमध्ये अफवा खूप मोठ्या प्रमाणात पसरतात, या कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाच्या सूचनांचं तंतोतंत पालन करा. आता रात्रीच्या वेळेला हा सायरन वाजला तर काय करायचंय, तर रात्रीच्या वेळेला आपल्या परिसरातल्या घरातल्या लाईट्स बंद ठेवायच्या आहेत. घराच्या खिडक्या आणि दारं सुद्धा बंद ठेवण्याच्या सूचना आहेत. सायरन वाजला आणि युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर. दरम्यान शत्रूनं जर हल्ला केला तर त्यावेळेला नेमकं काय करायचं या संदर्भात तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलंय, ते सुद्धा पाहूया.
एअर स्ट्राईक किंवा मिसाईल स्ट्राईक यामध्ये होऊ शकतो. तर यापासून वाचवण्यासाठी, स्वतःला वाचवण्यासाठी आपण सर्व ओपन ठिकाणी न राहता तर एक घन म्हणजे एकदम जड बांधकाम, कॉन्क्रीटचं बांधकाम असेल अशा ठिकाणी आपण शेल्टर घेतलं गेलं पाहिजे. त्यामध्ये सबवे असेल, त्यामध्ये स्वतःचं बेसमेंट असेल, त्यामध्ये अजून एखादी भिंत असेल, तर एक सॉलिड भिंत, कॉन्क्रीटचं कोणतंही बा बांधकाम असेल तर त्याच्या शेजारी आपण उभं राहिलं, त्याला चिटकून नाही तर त्याच्या शेजारी आपण उभं राहिलं पाहिजे. तर त्या त्यामुळे काय होतं, बॉम्ब हल्ल्यामध्ये दोन प्रकारचे दोन प्रकारचे अटॅक केले जातात. त्यामध्ये एक शॉकवेव्ह असते आणि दुसरं असतं त्याच्यामध्ये स्प्लिंटर असतं. तर या शॉकवेव्हमुळे आपल्याला आपले व्हायटल ऑर्गन्स असतील, डोळे असतील, कान असतील, ते याच्यामध्ये इजा होते. तसंच स्प्लिंटर असतात ते आपल्याला आरपार होतं आणि त्यामुळे ज व्हायटल आप आपली जीव जाऊ शकतो.
महाराष्ट्रामध्ये उद्या एकूण सोळा ठिकाणी हे mock drill पार पडणार आहे. ही सोळा ठिकाणं कोणकोणती आहेत ते आपण जाणून घेऊया. यामध्ये अर्थातच मुंबईचा समावेश आहे. मुंबई शहरात mock drill होणार आहे. मुंबई उपनगरात सुद्धा मॉक ड्रिलचं आयोजन केलं गेलेलं आहे. मुंबई पाठोपाठ अगदी हाकेच्या अंतरावरती असलेलं ठाणे, त्याखालोखाल महत्त्वाचं शहर आहे ते म्हणजे महत्त्वाचा परिसर आहे तो म्हणजे तारापूर. औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे तारापूरमध्ये. उरण हे सगळे किनारपट्टीचे भाग आहेत. नाशिकमध्ये सुद्धा mock drill उद्या पार पडणार आहे. पुण्यामध्ये mock drill होत आहे. नाशिक पुणे सैन्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आणि संवेदनशील ठिकाणं मानली जातात. राज्यातलं पुढचं ठिकाण आहे mock drill होण्याचं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तशा एकूण सोळा ठिकाणी उद्या mock drill घेतलं जाईल. तर भारत पाकिस्तानच्या सीमेवरती सध्या युद्धाचे ढग जमू लागलेत. त्यामुळे देशांतर्गत नागरिकांच्या सुरक्षेसाठी केंद्रीय गृह खात्यानं नागरी सुरक्षा दलाच्या माध्यमातून मॉक ड्रिलचं आयोजन केलंय. देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहर हे नेहमीच दहशतवाद्यांच्या आणि पाकिस्तानच्या टार्गेटवर हिटलिस्टवरती असतं. त्यामुळे मुंबईत सुद्धा उद्या mock drill पार पडेल. मुंबईतल्या C S M T railway स्थानकावरती मोठ्या प्रमाणात मॉक ड्रिलची तयारी केली जाते आणि पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात आहे.
कल की जो mock drill होगी उसमें भी जो मध्य रेलवे के छत्रपति शिवाजी महाराज स्टेशन और उसके अलावा भी जो मेजर स्टेशंस हैं उन सभी स्टेशनों के ऊपर आर पी एफ, जी आर पी और जो बाकी भी रेलवे कर्मचारी हैं उनको भी पूरी तरह से सतर्क रहने के लिए आदेश दिए जा चुके हैं. और उसी के साथ साथ में और भी जो आदेश स्टेट गवर्नमेंट या सेंट्रल गवर्नमेंट से आएंगे उनके हिसाब से वहाँ की प्लानिंग जो ड्रिल है ड्रिल में भी की जाएगी और अगर ऐसी कोई इवेंट भी होती है तो उसके लिए भी आर पी एफ और जी आर पी पूरी तरीके से अपनी पूरी क्षमता के साथ में सभी जगहों पे, सभी मुख्य स्थानकों पे ऑलरेडी निर्धारित की गई हैं.